नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, तुम्ही थंबनेल आणि टायटल बघून तुम्ही समजलंच असेल, तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. व्हिडिओ का करतोय मी, मला व्हिडिओ करायची काय गरज आहे, नेमकं झालं काय? कालचाच व्हिडिओ मी टाकला होता का यूट्यूबला, त्या व्हिडिओला वडिलांनी बघितला व्हिडिओ तो यूट्यूबला. मग वडिलांनी त्या व्हिडिओला बघून प्रत्युत्तर मला काय दिलंय, मला मला उत्तर काय दिलंय त्यांनी प्रत्युत्तर, म्हणतात मोठ्यापेक्षा बारका चांगला आहे, म्हणजे माझ्यापेक्षा तो तो लय त्यांना अप्रूप आहे. वडील असं म्हटल्यात मला. आता काय सांगू कुणाला, काय करायचं काय? तो असंच करतो, व्हिडिओज टाकतो, व्हिडिओज बनवतोय, करतो, तुला काय काम धंदा, काय करतोय की मग काय मला सांगा, नेमकं करायचं काय मला सांगा. आ आयफोन म्हणतोय काय कोणते चॅनल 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 विकून टाक, व्हिडिओ बनवू नको. आता पप्पा काय म्हणतात व्हिडिओला बघून, तो व्हिडिओ बघितला त्यांनी पूर्ण, म्हणतात आता तू म्हणतात तू तर लय लय गायबाना, मला तुला काय कळत नाही काय नाही, आणि बिंदासपणे म्हणतात तू तर काय येड आहे म्हणतात, मला येड म्हणतात, तू तर येड आहे. आणि ते माझा ते म्हणतात बारकं लय भारी, म्हणजे माझा भाऊ ओंकार. मग काय करायचं काय? मी पप्पा नाही एका व्हिडिओमधून पण सांगतोय मी, माझी बराबरी करू नका. मी आता पण सांगतो मला माझी बराबरी कोणी करूच नका. मी एक जीव सदाशिव आहे बघा मग पुन्हा. हा, पण कसं असतंय बघा, आता आता काय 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 गोष्टी माहीत नसतात, तरी पण ऑन the spot बोलायचं काय काय कशामुळे बोललात मला, काय करणे बोलायचं, हा का बोललात मला, काय कारण आहे मग बोलायचं? उग मला सांगा, आता बघा एखाद्या गोष्टीला जर बोलला तर हिथं लागतं, हिथं हिथं काळजाला लागतंय, काळजाला. पण वडिलांनी ही गोष्ट बोलायला नव्हती पाहिजे मला. पण काय करताय आता, आलेलं फळ तर घेऊन टाकायचंच आहे, काय विषय नाही. पण मला वडिलांनी तसं बोल म्हणून राग आला का? आता मी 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 चांगला नाही का त्यांना, का मी त्यांना लय वाईट आहे का लय जड झालोय मी, उगा असं बोलतात मला सांगा. जर मी आता बोलतोय, वडील तुम्ही स्वतः, पप्पा तुम्ही स्वतः व्हिडिओ बघणार आहेत, मी 100% सांगतो, तुम्ही व्हिडिओ बघाच. काय म्हणतो व्हिडिओमधून बघा तुम्ही, हा का व्हिडिओमधून तुम्हाला काय बघणार बघा तुम्ही व्हिडिओ तुम्ही बघणार आहेत, पण तुम्हाला लास्ट वॉर्निंग देतोय, माझी त्याची माझी बराबरी कधीच करू नका, त्याची माझी बराबरी कधीच करू नका. तुम्हाला ह्या व्हिडिओमधून पण सांगतोय मी.
काय असतं आता थोडक्या गोष्टी लावून धरले की लावून धरतात. आणि कसं असते की बाबा लावून धरलं का, आता मला सांगा, आपण एक फटाकडी असते तिला आग लावली का चेतत चेतत जाते आणि चेतत गेली की दारू असते, दारू दारू फुशी गेली फट दिसणं फुटती. मग तसं जर चेतत चेतत गेलं तर एखाद्या भाषेत थाड दिसणं फुटलं का मग कळतं. पण काय असतं आता म्हणलं जाऊन द्या कुठं व्हिडिओ करताय, पण जास्त बोलायला लागलंय, बोलायला लागलं, ते करायला लागलं, तर मग करायचं काय मला सांगा. मग वडील एकूण आई एकूण, कुणाचं काय बोलायचं? आ कुणाला काय बोलू मग काय करू? रोजच असलं रोजच अक्षय तसं केलं, अक्षय तसं करतोय, अक्षय तसं केलं, आता करावं काय मी? आणि मग मी काय म्हणते, चॅनल विकून टाक. आता मला सांगा, चॅनल विकायचं असतं तर मी काढला का कशाला काढला असता चॅनल? चॅनल कशाला काढला असता मी विकायचं असतं तर? हां, काय गरज मला चॅनल काढायची? उग काय पण बोलायचं आणि काय पण करायचं. म्हणायचं चॅनल विकून टाक, व्हिडिओ बंद करू नको. मग हे चॅनल कशाला खोललाय म्हणे मी? का मला खोल शोमुळे खोललाय का मी चॅनल? उग बनवायचा की डिलीट करून टाकायचं, बनवायचं डिलीट करून टाकायचं आणि विकून टाक म्हणायचं. काय असतं आता तुम्ही सांगा मित्रांनो, तुम्ही सांगा मला ह्या गोष्टीवरती तुमचं काय म्हणणं आहे, मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि उद्याचं काय असेल त्यांना मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेल तुम्हाला. चला आजचा व्हिडिओ इथं संपवतो. असे नवीन इंटरेस्टेड व्हिडिओमध्ये भेटतो, तो इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.